मी समस्त गेलो बुडून.
तुम्ही ना री हे करा, तुम्ही फक्त सिंगल सिंगल फोटो काढा प्रत्येक.
शिष्याचे पाप दारुण मस्तकी ये पैसे गुरुच्या.
आम्ही रील बनवतो.
वाचताना.
मै मैत्रेय विदुर व्यास ऋषी तीही तुज शिकविले बहु वशी.
हां, असं फक्त फोटो काढायचा. क्लोजअपमध्ये फोटो काढा प्रत्येकाचे, मग आम्ही रील बनवतो.
परी तू मतिमंदा नायकी लेशी आता रडतोशी काय काय कासया
आम्ही बनवतो रील. हे तुम्ही करा काय करायचं ते.
हा करा.
कासया. तरी आता प्रतिज्ञा हेच अंग अंगीचे मी न काढी कवच. सर्वां सर्वांशी जिंकीन एक मीच किंवा धर धरम धा परधाम पावेल पय. यापरी तो कै कै कौरव नायक करी कर्णाजवळी परम शोक.
जेवला नाही येईल तो. काय तुझा मित्र येणार
म्हणे म्हणे गुरुचे मन अधिक पार्थाकडे असे पा.
रात्रीपर्यंत येईल तो. मी सांगतो तुझा मित्र कोण कामावर आहे.
व्यूहद्वारी वाट देऊन येणेची प्रेरिय अर्जुन.
हां
येणेची जयद्रथ राहून घेतला प्राण तयाचा.
हा तो येईल तो रात्री.
कर्ण म्हणे कर्ण म्हणे निर्धारी गुरुनिंदा तू सहसा न करी.
नाही अजून भेटलेला नाही, विचारतो उद्यापर्यंत करतो फोन.
धनंजय नाटोपे समरी इंद्रा इंद्रादिका सहसाशी सहसाही.
नक्की काय जमत असेल
ज्यांच्या रथावरी हरिहर विजय चाप विजय तुनीर. रस रम रम समरी विजय रहवर न ढळे अनुमात्र माघारा. गुरु गुरुनिंदा करिता पाहे अकाल होय कुलक्षय. तू आचार्याचे हृदय दुःखी दुःखी सहसा करू नको. स्वकर्मशी मुख्य प्रधान आमचे रुद्राक्ष रुद्राक्षोहिणी दळ दारुण. त्यांची ऋषी अक्षौहिणी हिनी चमू संपूर्ण परिजय जाण त्यां त्यांचकडे. आम्ही म्हणे आम्ही म्हणे सिंह स्नेह हे करून समरांगी वेंचू प्राण. परी जिकडे आहे रुक्मिणी जीवन शेवटी जय तिकडे तिकडेची. असो यावरी रणतुर्याची घाई दोन्ही दळी गाजव गाजवत गाजतसे येथे समयी. दुर्योधन लवलाही रथावरू जाहला. अपार सोडिले बाण द्वि द्विरथ विध्वसी कमलवन. जैसे पांडव द दळ संपूर्ण विध्वसीची दुर्योधन. तीक्ष्ण वर्षे बाण जाळ पुत्रासहित पळुनी पांचाळ. कुंतीचा तृतीय पुत्र सबळ शतवाणी विधिला. स सत्तर बाणी सबळ विधीला सहदेव नकुल. धर्मावरी ती ते जाळ ऐशी बाण घातले. नव्वद बाणे व करून सात्यकी विधी सुयोधन विरा विराटावरी क्रोधी करून प्रसन्न बाण घातले. द्रुप द्रुपद ध्रुव धुनी ते वेळे साठ बाणे खिळी येले. अवघे अवघे दळ जर्जर केले दुर्योधने ते तेधवा. कर्णपिता अस्ताचली मावळता रणजी प्र प्रवर्तली. युद्धाची झळी लागली अधिकाधिक तेधवा. वायुसंगे चेतला पुरुषान तैसा खवळला भीमसेन. बहु सोडूनी मार्गन कौरव सैन्य खिळी येले खिळी येले. दुर्योधनाचे बंधू तिघे तिघे जण दीर्घबाहू मर्दून दुष्कर्ण त्यांची शिरे बाणे करून भीमसेने उडविली. भीमावरी एक शक्ती कर्णे प्रेरिली शीघ्रगती. येता देखोनी हस्ती भीमे धरिली पराक्रमे. मग मगती तेने स्वबळे करुणी कर्णावरी दिधली झोपुनी झोपुनी. ते शकुनीवरी जाऊनी पडावी जो अक अकस्मात. तो कर्णे शर तोडूनी वाडे शक्ती पाडिले एकीकडे. यावरीच पडला अकस्मात पडे तैसा आचार्य धावला. सात्यकी सोडी सायक करीतो द्रोण प्रताप पार्क. तुळ राशी राशीस जाळी पावक तैसे सैन्य हंसा सहा संहारिक रीत. तेव्हा शरांच्या लाखो लाखोल्या गुरु लाखोल्या गुरूंचे भुलिंगाने समर्पिल्या.
आणला का चष्मा आणला?
एकी एकची आकांत कर्दळ वर्तळा पांडवा दळी ते धळा.
ते खाली आले की मला सांग. एवढं पान झालं की मला.
ते तो समस समसप्तकांत सपराभूत पराभवून अकस्मात आला अर्जुन. जैसा संकटी धावे भगवान भक्ता लागी एकाकी एकाकी एकाएकी. जैसा प्रभजन दल जलद जाळा पुरुषार्थे विदारी तत्काळ. तैसे कौरवांचे दळ गेले विगळ विकळ शरपंथी. प्रगटला केवळ कृतांत तैसा पुढे आला वृकोदर सुत. अष्टचक्र जयाधारत किंवा पर्वत दुसरा पैर. जो घटोत्कच भयानक वंदन आरक्त ध्वज गृध्वनी चिन्ह. त्याची गर्जना ऐकून कौरव दळ दचकले. एक ह्यानती आला काळ, ग्रासिला हा अवघे दळ. सवे राक्षस सेना सबळ प्रबळ, भयानक न लक्षवे.
आणि अशा वेळेला भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी रथावरून द्रोणाचार्याच्या बरोबर भिडले. द्रोणाचार्याबरोबर अर्जुन युद्ध करता करता द्रोणाचार्याला पळवणी लावलं अर्जुन. पण तरी पण द्रोणाचार्य अर्जुनाचे काय करत होते? तेवढ्यात द्रोणाचार्याला वाचवायला म्हणून कोण आलंय? कर्ण आलं. कर्ण आल्याबरोबर लगेच भीम त्या कर्णाबरोबर काय करायला बाण वगैरे, आणि कर्ण आणि भीम कोण या दोघांची काय झाली लढाई सुरू. आणि कर्णाने सुद्धा भीमाला पकडले, जवळजवळ कर्णाला त्याचे रथ वगैरे मोडून कर्णाचे एक प्रकारे एकदम हेच गेलं होतं. पण कर्णाने मग एक दुसरी एक शक्ती काढली आणि भीमावरती मारायला सुरुवात केली. तो भीमावरती मारण्याबरोबर ती शक्ती भीमाने जरा खाली लपून बाजूला केली. त्यावेळेला भीमाचा पुत्र राक्षसीचा हिडिंबा तो घटोत्कच त्या ठिकाणी आला.
घटोत्कच.
घटोत्कच म्हणजे असा होता की नाही जबरदस्त, त्याचा नुसता आवाज आल्याबरोबर अर्धी सेना काय झाली, गडबडली. कोण, त्याचं नाव काय?
घटोत्कच.
आणि तो घटोत्कच आल्याबरोबर सगळे घाबरले. कोणाकरता? आपल्या वडिलांना वाचवण्याकरता. आणि तो आल्यानंतर आता घटोत्कच आणि कर्ण यांचं युद्ध होतं. आणि त्या युद्धामध्ये हा घटोत्कच काय कर्णाला, आणि शेवटी जी शक्ती आहे ना ती कोणाला टाकावी लागणार?
घटोत्कचाला मारायला वापरणार
सगळी I idea कोणाला करायची असते? भगवंताची आयडिया असते.
भगवान श्रीकृष्णाच्या.
कारण त्यांनी ठेवली असते कोणाला?
अर्जुनाला मारायला.
हा, आणि म्हणून भगवंत ज्याच्यावर भीती नाही. बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
एक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.